नाना गाड्या सोडा.
गाड्या वळ्या आणि या मैदानातला भव्य आणि दिव्य असा या मैदानातला गड क्रमांक
सेमी एक सुटण्यासाठी सज्ज झाला.
सात.
सोडा.
गाड्या. ऐ गाडी.
गाड्या सोडा नाना, गाड्या सोडा, पटकन गाड्या सोडा.
सात नंबर वरली गाडी आहे बर का. त्या तासात चेष्टा केली जात नाही तुमची. उठा उठा, या माग या. कशाला एवढं काटावर आलाय सारखं माग? आणि कोण आहे?
सुटला सुटला या मैदानातला सेमी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाद झाली. राहिलेल्या गाड्या पळतात. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावर असणारा मर्दानी जॉकी कोण होणार पहिला या ठिकाणी फायनल साठी पात्रचा मानकरी. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व भिकाड्यावर औंढीकरांचं. सेमी क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई चौंडेश्वरी प्रसन्न संग्राम फॅन्स क्लब रेठे हरणाक्ष ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर असणार भिकोड्यावर औंढीकरांचं हार्दिक असं अभिनंदन आहे. अय तासातनं चाललेले बाहेर नाही या, अय तासातनं चाललेले बाहेर नाही या. सुंदर अशी गाडी पळाली. डेप्युटी सरपंच किल्ले मच्छिंद्रगड.